तळीव कानावलं बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं एक नारळ घेतलेला आहे. हा नारळ आहे ते फोडून ना त्याचा किस तयार करणार आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा. परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे नागपंचमी.
सर्वांना माझ्याकडून नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
संध्याकाळच्या 7:30 वाजलेले आहेत. आता स्वयंपाकाला पण चालू करायचं आहे. भात केलेला आहे, भाजी करायची आहे, त्यानंतर तळीव कानाले करायचे आहे. तर हा नारळ घेतलेला आहे, याचा किस तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर करणार आहे. आमच्या इकडे नागपंचमीला ना तळीव कानाले केले जातात आणि देवाला नैवेद्य त्याचा दाखवला जातो. तर तुम्हाला मी दाखवणार आहे मी तळीव कानाले कसे करते. तर चला, तळीव कानावलं करायच्या अगोदर ना शेवग्याची भाजी मी टाकून घेते. तर हे बघा तेल सुद्धा टाकलेलं आहे. आता यामध्ये कांदा टाकायचा आहे. तेल गरम झालं की लगेच कांदा टाकून घेते. आता कांदा सोडू. आता कांद्याला एकदा हलवून घेऊ. आता मस्त असा कांद्याला ब्राऊन कलर आलेला आहे. जास्त पण कांदा करपायचा नाही. आता यामध्ये टोमॅटो एक छोटंसं घेऊन चिरून घेतलेलं आहे, बारीक स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर यामध्ये टाकलं. आता हे टोमॅटो चांगलं याच्यामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. आता या टोमॅटोमध्ये मीठ टाकू, म्हणजे टोमॅटो आपलं लगेच मऊ होऊन जाईल. आता हलवून घेते. शेवग्याची शेंग पण टाकून घेतली, तुरीची डाळ पण टाकून घेतली. आता हलवून घेऊ. आता आपल्याला यामध्ये गरम मसाले टाकायचे. पाव चमचा हळद टाकली, अर्धा चमचा धना पावडर टाकली, गरम मसाला पाव चमचा टाकला. आता हे सर्व मसाले हलवून घेऊ तेलामध्ये थोडं, म्हणजे चांगला वास सुटतो भाजीला. आता लाल तिखट 1.5 चमचा टाकते. आता हा मसाला सुद्धा हलवून घेते. लाल तिखट हलवून घेतल्यानंतर लगेच शेंगदाण्याचं कूट टाकते, थोडं कारळाचं कूट टाकते. कारळाच्या कुटाने सुद्धा भाजी खूप छान लागते. आता हे मसाले हलवून घेऊ. अर्ध्या मिनिटासाठी हे सर्व मसाले तेलामध्ये असे हलवून घ्यायचे, म्हणजे मसाले चांगले भाजले की भाजीला तरंग सुद्धा खूप छान येते. आता यामध्ये पाणी ओतू. आता यामध्ये मी 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता मीडियम गॅस ठेवून शिजून देणार आहे. जास्त फास्ट पण गॅस ठेवायचा नाही, वरची जी तरंग असते ना ती सगळी खाली जाते, त्यामुळे फास्ट करायचं नाही, मीडियम गॅसवरती भाजी शिजून द्यायची. आता ही भाजी मीडियम गॅसवरती मी शिजून देणार आहे, म्हणजे भाजीला चव सुद्धा छान लागते, त्यामुळे मीडियम गॅसवरतीच कधी भाजी शिजून द्यायची. तर ठेवलेला आहे मीडियम गॅसच. आता तर चला भाजी टाकलेली आहे, आता नारळ फोडून घेऊ आणि त्याचा किस आहे तो तयार करून घेऊ. तर नारळाचं पाणी काढण्यासाठी हे भांडे घेतलेलं आहे. पाण्याचा नारळ आहे त्यामुळे हे भांडे घेतलेले आहे पाणी काढायला. नारळाचं पाणी काढलं पण त्यामध्ये सगळी नारळाची केसरी पडली. आता आपण गाळून घेऊ गाळणीनं, म्हणजे सगळी केसरी आहे ती बाहेर निघून जाईल. खूप सारं पाणी आहे नारळात, हे बघा. मस्त नारळ आहे, चांगला निघालाय नारळ. तर याचं खोबरं काढून घेते आता. अगोदर मुलांना हे पाणी गाळून देते. तर हे बघा सगळी केसरी आहे ना पाण्यातली ती निघून गेलेली आहे. मस्त असं पाणी आहे, मुलांना देते बाहेर नेऊन. विघ्नेश धर नारळाचं पाणी. विघ्नेश भात खाया बसलाय कारण स्कूलमधून आला आणि त्याला भूक लागलेली म्हणून भात खातोय तो. आवर बाळा आणि अभ्यास करा. पी आणि देखणं गोड आहे का रे? दिलं आता विघ्नेशला पाणी नारळाचं, पण चांगला आहे तो म्हणतो गोड आहे. खोबरं धुवून ठेवलेलं आहे, स्वच्छ असं धुवून ठेवलं. आता या जाळीमध्ये ठेवते म्हणजे नितळल. तोपर्यंत भाकरी घालून घेते मी. आता इकडे भाजीला सुद्धा उकळी आलेली आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर सुकं खोबरं होतं ना, तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेलं होतं म्हणून खोबरं लागलेलं आहे त्याला. आता मी यामध्ये वेलची आणि जायफळ आहे ना ते बारीक करून घेते. 5 वेलची घेतलेले आहेत आणि जायफळ थोडंसं घेतलेलं आहे. आपण जे कानावल्याला सारण करतो ना त्या सारणाचा खूप चांगला वास येतो म्हणून आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आता साखर टाकते, हे बारीक करून घेते. तर हे बघा जायफळ, वेलची आणि साखर बारीक करून घेतला आपण. आता हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. एकदम बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा हे खोबरं चिरून घेतलेलं आहे बारीक असं. आता बारीक करून घेऊ. थोडं थोडं घालून बारीक करून घ्यायचं आहे, जास्त घातल्यानंतर लवकर बारीक होत नाही.
आता मस्त असा खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे. पाणी वगैरे काय घालायचं नाही, बिना पाण्याचाच आपल्याला किस करून घ्यायचा आहे खोबऱ्याचा. तर बघा मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला. हे काढून घेऊ. आता काढून घेते या भांड्यामध्ये. आता या मिक्सरच्या भांड्यात राहिलेलं खोबरं आहे ते सुद्धा बारीक करून घेते. आता दुसरं पण खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा किती मस्त असं बारीक झालेलं आहे. थोडं थोडं घातलं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये तर चांगलं होतं खोबरं बारीक एकदम. तर हे सुद्धा काढून घेते. आपली भाजी सुद्धा शिजलेली आहे शेवग्याची, बंद करू. यावरती झाकण ठेवून देते. आता मी कढई ठेवल्या गरम करण्यासाठी. आपल्याला जो किस केलेला आहे खोबऱ्याचा तो साखर टाकून मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी ना एक चमचा साजूक तूप घालायचं आहे, म्हणजे आपलं जे सारण असतं ते खूप भारी लागतं, त्यामुळे टाकायचं एक चमचा साजूक तूप. आपलं तूप गरम झालं की लगेच आपल्याला किस टाकून घ्यायचा आहे. वेलची, जायफळ आणि साखर बारीक केलेली होती ना ती सुद्धा टाकू. आता थोडीशी साखर मी वरून पण टाकणार आहे, कारण थोडंसं आणि गोड पाहिजे. तुम्हाला जसा गोड हवा असेल तशी तुम्ही साखर टाकू शकता. आता या सारणाला ना हलवून घेऊ. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, फास्ट नाही ठेवायचा. म्हणजे आपलं हे सारण आहे ना कानावल्याचं खूप मस्त होतं. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला ह्या सारणाला हलवून घ्यायचं आहे. या सारणामध्ये गुळ सुद्धा टाकला जातो, गुळाचं सुद्धा सारण खूप छान लागतं, पण मी साखर टाकलेला आहे, गुळ नाही टाकला. 2 ते 3 मिनिटांमध्ये सारण आपलं तयार झालेलं आहे. साखर यामध्ये विरघळली ना की लगेच आपल्याला हे सारण आहे ते बंद करायचं. मी आता बंद करते. तयार झालेलं आहे सारण आपलं. तर कलर बघा खोबऱ्याचा कसा थोडासा चेंज झालेला आहे. खोबऱ्याचा कलर असा चेंज झाला की सारण झालेलं आहे समजायचं. थोडासा ब्राऊन कलर येतो त्याला. तर सारण झालेलं आहे. थंड होण्यासाठी या शेगडीवरती ठेवते आणि भाकरी घालून घेते. आता खोबऱ्याचं ना आपण सारण आहे ते तयार करून घेतलेलं आहे. मस्त असा सुगंध सगळ्या घरातून सुटलेला आहे सारणाचा, कारण वेलची आणि जायफळ घातलेले आहे ना त्यामुळे. तर मी आता भाकरी घालून घेते. सारण पण थंड होतंय तोपर्यंत भाकरी पण होतील आपल्या.
इकडे सारण पण थंड होतंय आणि इकडे भाकरी पण घालून घेत्या. मस्त अशा ज्वारीच्या भाकरी घातलेल्या आहेत. मी भाकरी ना तव्यामध्येच भाजून घेते. अशी तव्यामध्ये भाकरी भाजलेली खरपूस एकदम मस्त लागते.
तर इकडे बघा भाकरी घालून घेतलेले आहेत. आता मी पीठ मळून घेते कानवल्यासाठी. हे पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या. आता यामध्ये मीठ घालायचंय. आता या पिठामध्ये पाव चमचा मीठ टाकलं. तेल बघा गरम करून घेतलेलं आहे 2 चमचे या पिठामध्ये घालायला. तर ह्या पिठामध्ये तेल टाकू. असं कडकडीत तेल ना तापलेलं टाकायचं पिठामध्ये, म्हणजे जे आपलं कानावलं असतात ना खुसखुशीत कानावलं तयार होतात. आणि कानावला तळता वेळी जास्त तेल ओढून घेत नाही, त्यामुळे असं कडकडीत एकदम तेल 2 चमचे गरम करून घालायचंय. तर सर्व तेल आहे ते एकत्र करून घेतलं पिठामध्ये. आता हे पीठ आहे ते पुरीला मळतो ना त्याच प्रकारे मळायचं आपल्याला घट्ट असं. तर मळून घेते थोडं थोडं पाणी घेऊन. तर इथे बघा हे पाणी घेतलेलं आहे पीठ मळायसाठी, तर मळून घेते. मस्त असं घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता याचे गोळे तयार करून घेऊ आपण छोटे छोटे. आता आपण तळीव कानावलं करून घेऊ. सगळी तयारी करून घेतलेली आहे. इथं पीठ मळलेलं आहे, घट्ट असं पीठ मळून गोळे छोटे केलेले आहेत. त्यानंतर इथं सारण सुद्धा केलेलं आहे. लातिंबीला लावण्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण लाटू. अशी गोळी आहे ना पिठामध्ये बुडवून घ्यायची आणि लाटून घ्यायची. अशी गोल आकार आला पाहिजे लातिंबीचा. जास्त पण जाड नाही, जास्त पण पातळ नाही, मीडियम अशी लातिंबी लाटून घ्यायची. लाटून घेते मी आता. तर ही बघा मस्त अशी मीडियम साईजची लातिंबी लाटून घेतली, जास्त पण जाड नाही, जास्त पण पातळ नाही. आता आपण हे सारण आहे ना हलवून घेऊन मग भरायचं आहे. बसल एवढं आपल्याला सारण घालायचं आहे. आता मी हा कानवला आहे ना तो बंद करते. बसल एवढंच आपल्याला सारण घालायचं आहे यामध्ये आणि असा बंद करून घ्यायचा आहे. त्याचं तोंड आहे कानवल्याचं ते असं बंद करून घ्यायचं, ना तर तेलामध्ये फुटला जातो. तर हा बघा मस्त असा कानवला तयार झालेला आहे आपला. तर ह्यामध्ये ठेवून देते. आता अनेक तुम्हाला करून दाखवते. पीठ जास्त लावायचं नाही लातिंबीला, एकदाच लावायचं, नाहीतर मग कानवला असतो तेलामध्ये सुटला जातो. सारण एका साईडला आणि लातिंबी एका साईडला होते, त्यामुळे एकदाच लावायचं आहे. आणि पिठामध्ये तेल टाकल्यामुळे ना कानवला खूप छान खुसखुशीत होतात. लातिंबीमध्ये सुद्धा सारण भरून घेऊ.
मी तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. म्हटलं इकडं कानाला होईपर्यंत तेल सुद्धा आपलं गरम होईल म्हणून असा वरती उचलून घ्यायचा आणि दाबून घ्यायचा अनेकदा असा अंगठ्याने, दोन्ही अंगठ्याने दाबून घ्यायचा, म्हणजे फुटत नाही तेलामध्ये. तर बघा किती मस्त असा आपला कानावला तयार झालेला आहे. तर सर्व कानावले आहेत ते असेच तयार करून घेऊ आपण. गरम करायला ठेवलेलं होतं ना ते गरम झालेलं आहे. आणि हे बघा कानावलं करून घेतलेले आहेत हे. तर गरम गरमच हे कानावले आहेत ना छान लागतात, म्हणून जेवण झाल्याच्या नंतर सगळं तळून घेते. तर चला आपण तळून घेऊ. तर तेल सुद्धा गरम झालेलं आहे. गॅस एकदम कमी केलाय कारण गरम झालेलं आहे तेल आपलं खूपच. तेल खूपच गरम करायचं नाही, जरा कमीच करायचं. आपल्या कानावल्याला मस्त असे फोड आलेले आहेत. असे फोड आले का नाही कानावला आतून मस्त असा फुगला जातो. तर टम्म असा फुगलेला आहे. आता काढून घेते.
सर्व कानावला आहेत ना ते मोठ्याच आकाराचे तयार केलेले आहेत. म्हटलं छोटे नाही करायचे, मोठे मोठेच करायचे. सारणसुद्धा खूप सारं घातलेलं आहे. एक जरी खाल्ला ना तरी बास होतो.
आता सर्व कानावलं ना असंच तळून घ्यायचं आहे. कानावला लगेच कधी हलवायचा नाही, खालून थोडासा भाजला ना मगच हलवायचा, नाहीतर मग तुटला जातो. सर्व कानावलं आहे ते तयार करून घेतलेले आहेत. देवाला नैवेद्य सुद्धा काढून घेतलेला आहे. आता हा नैवेद्य आहे विघ्नेशकडे देते.
नैवेद्याची प्लेट ठेवण्यासाठी विघ्नेश आहे तो चौकोन काढून घेतोय पाण्याने आणि त्या चौकोनामध्ये ही प्लेट आहे ती ठेवायची आहे आणि नंतर नैवेद्य दाखवायचा. तर विघ्नेश आता नैवेद्य दाखवून घेतोय.
तर विघ्नेशला सांगितलंय देवाला नैवेद्य दाखवायला, तो दाखवतोय आता देवाला नैवेद्य. जेवता वेळी ना मग घेणार आहे. तर मस्त असे झालेले आहेत बरं का कानावले, खूपच छान असं पडदं सुटलेले आहेत कानावलेला. तेल टाकल्यामुळे असं पडदं सुटले जातात. तर चला किचनमध्ये जाऊ आणि जेवण घेऊ. काय रे? आ काय रे विघ्नेश, कानावला एकदम खुसखुशीत झालाय का? आवडला ना? मस्त झाला एक नंबर आतून. सर्व काय काम करून घेतलेलं आहे. आता भांडी वगैरे होती ना ती घासून घेतली आहे तिकडे टपामध्ये. तर आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलं. जे कानावले केलेले होते ना खूप छान झालेले होते, मस्त लागले, सर्वांना आवडले. तर व्हिडिओचा एंड मी इथंच करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना गुड नाईट.